स्टार्ट.
यामध्ये मांगले गावातील मयत दादासो चौगुले यांचा मुलगा आणि आरोपी सुरेश पाटील यांची मुलगी हे लग्न करण्यासाठी काल पळून गेले होते. त्यामुळे मुलीचे वडील सुरेश पाटील आरोपी आहेत यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी मुलाचे वडील दादासो चौगुले यांना त्यांच्या घरासमोरील इलेक्ट्रिक खांबाला, सिमेंटच्या खांबाला दोरीने बांधून माझी मुलगी कुठे गेली आहे तिला घेऊन ये यासाठी त्यांना इलेक्ट्रिक खांबाला डांबून हाताने मारहाण करून शिवीगाळी केली होती. यामुळे यामध्ये आरोपीचे सोबत त्यांचे नातेवाईक पण होते. त्यानंतर मैताची पत्नी या राजश्री चौगुले या सुरेश पाटील यांना विनवणी करत होते की माझ्या पतीला सोडा, त्रास होतोय. त्यानंतर त्यांनी सोडल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने मांगले येथील खाजगी दवाखान्यात उपचाराला घेऊन गेले. तेथील डॉक्टरांनी त्यांना सरकारी दवाखान्यात नेण्यासाठी सांगितलं. तिथून ते शिराळा उपजिल्हा रुग्णालय येथे आले. डॉक्टरांनी तेथील ब्रॉड डेड असं घोषित केलेलं आहे. यामध्ये आम्ही 7 आरोपींना अटक केली असून पुढील तपास करीत आहोत. या तपासामध्ये यातील मुलगा आणि मुलगी जे पळून गेले होते त्यांनी मुलीने येऊन स्टेटमेंट दिलं दोघांनी, मुलीने व मुलाने, की आम्ही आळंदी येथे काल लग्न केलेलं आहे, स्वखुशीने स्वमर्जीने लग्न केलेले आहे. आम्ही लग्न करून इकडे संध्याकाळी ते 5-5:30 आसपास आलेले होते.